हम तुम्हारे साथ हैं।
तुळजाभवानी,
हम तुम्हारे साथ हैं।
शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे साहेब यांच्या विचाराशी नतमस्तक होऊन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचाराने आणि आपल्या महायुतीच्या सर्वच प्रमुख वरिष्ठ नेत्यांच्या विचाराने उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितजी पवार साहेब, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाने आज आपल्या महाराष्ट्रामध्ये अतिशय विकासाचं राजकारण चालू आहे. या महायुतीच्या मेळाव्याच्यासाठी आपण जमलेले सर्व मंत्रीगण, आमदार, खासदार, सर्व जिल्हा प्रमुख, जिल्हाध्यक्ष, सर्व तालुका प्रमुख, सन्माननीय स्टेज, आज महायुतीच्या माध्यमातून आपला आज पहिलाच मेळावा आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी उठाव केला आणि उठावामध्ये जनतेचा आपलं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आलं आणि महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर दोन पक्षांपासून झालेली सुरुवात ही काही दिवसानंतर तिसराही पक्ष आपले बंधू राष्ट्रवादी देखील आपल्यासोबत जुळली आणि त्याच्यानंतर जे विकासाचं एक घोडदौड चालू आहे, त्या विकासाला बघून अनेक लोकही आपल्या युतीमध्ये, महायुतीमध्ये प्रवेश करतात. आज आपण गेल्या अनेक वर्ष एकमेकांच्या सोबत, आम्ही जरी दोन पक्ष सोबत होतो आणि जरी राष्ट्रवादी आमच्या विरोधात होती, पण आज विचाराने एक दिलाने तीनही पक्ष एकत्र आलेले आहेत. आज विचाराने जसे बाळासाहेब ठाकरेंचे विचार हे एकनाथजी शिंदे साहेब हे पुढे घेऊन चाललेले आहेत, त्याच पद्धतीनं भारतीय